नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो आता एक असा जबरदस्त ट्विस्ट येणार आहे. कारण त्या ट्विस्टमध्ये आता संजयला खूप असा जबर मार लागलेला असतो. आता ईश्वरीने तो व्हिडिओ पाहिलेला असतो, पण तरीसुद्धा ती शांत असते, कारण अर्णव सरांच्या विषयी तिच्या मनात अजूनपर्यंत ती शंका काही अगदी होत नाही. कारण अर्णव सर चांगले आहेत हे फक्त तिला माहिती असतं आणि ते असं कधीही नाही करू शकणार. कितीही आता बाबा अर्णव सरांशी वाईट जरी वागले तरीसुद्धा अर्णव सर कधीही बाबांचा ॲक्सिडेंट नाही करणार. म्हणून ती आता स्वतःला शांत ठेवते, कारण जोपर्यंत पुरावा हाती लागत नाही तोपर्यंत ती शांत राहते. त्यानंतर मात्र आता जेव्हा हॉस्पिटलला संजयला आणले जाते तर त्याची अवस्था खूप क्रिटिकल आहे असे आता डॉक्टर सांगतात. तेव्हा आता सुप्रिया, ईश्वरी आणि नम्रता ह्या खूप रडत असतात. तर त्याच वेळेस आता नम्रताने आता आकाशला तेथे बोलावून घेतलेलं असतं. आकाश जेव्हा आता हॉस्पिटलला येतो तेव्हा आता ईश्वरीच्या बाबांची ती अवस्था बघून ईश्वरी आता खूप रडत असते. तर नम्रता आता घाईने आकाशला घट्ट मिठी मारते आणि खूप अशी रडत असते. तेव्हा आकाशला काही सुचत नसते. आकाशला आता नम्रताच्या प्रेमाची जाणीव होते, कारण आपण खरंच नम्रताच्या खूप जवळची व्यक्ती आहोत, म्हणून नम्रताने आपल्याला घाईने फोन केला. म्हणून तो आता नम्रताला आधार देतो की हे बघ नम्रता, तू काही काळजी करू नको, सगळं काही व्यवस्थित होईल. तेव्हा आता ईश्वरी पुढे येते आणि ईश्वरी विचारते की अर्णव सर कुठे आहेत? आता आकाश काही उत्तर देत नसतो. तेव्हा आता आकाशने काही उत्तर दिलेले नाही, म्हणून मात्र ईश्वरीसुद्धा शांत असते. आणि तेवढ्यात मात्र आता राकेश तेथे अगदी आलेला असतो, कारण आता त्याने म्हणजे इतका मोठा अपघात करूनसुद्धा आता जो काही ईश्वरीचा बाप आहे तर तो जिवंत आहेत असे त्याच्या माणसाने त्याला येऊन खबर दिलेली असते. म्हणून आता हा जर माणूस मेला नाही तर अर्णवला काही होऊ शकत नाही. अर्णवला आता पुरेपूर गुंतून देण्यासाठी मात्र मला काहीतरी करावं लागेल. आता त्या म्हाताऱ्याला जिवंत ठेवून काही उपयोग नाही, त्यासाठी त्या म्हाताऱ्याला आता मरावं तर लागेल असे तो ठरवतो. त्यानंतर मात्र जेव्हा तो आता एका वॉर्ड बॉय म्हणून अगदी तो वेश घालून हॉस्पिटलला येतो आणि हॉस्पिटलला आल्यानंतर तो आता लगेच संजय जेथे आहे त्या रूममध्ये ICUमध्ये आता संजय असतो, तर तेथे त्या रूममध्ये येतो आणि संजयला मात्र आता मारण्याचा त्याने प्लॅन केलेला असतो आणि तो आता संजयजवळ आलेला असतो. तेव्हा आता मित्रांनो जेव्हा तो संजयला मारणार असतो तर ईश्वरी मात्र आता त्याचं खरं रूप जेव्हा बघते आणि ह्या सगळ्याला जबाबदार राकेश जी आहेत हे मात्र जेव्हा ईश्वरी समोर येते तेव्हा मित्रांनो आता एक खूप मोठा सत्याचा उलगडा ईश्वरीसमोर होणार असतो. त्यासाठी मित्रांनो हे सर्व कसे होते यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी विसरू नका.
तेव्हा मित्रांनो हे बघा, आता संजयला कितीही मारण्याचा ह्या राकेशने प्लॅन जरी रचला असला तरीसुद्धा एकदा संजय आता राकेशच्या ताब्यातून वाचलेला असतो. देवकृपेने आता ईश्वरीची साथ असल्यामुळे आता राकेशने कितीही त्याला मारण्याचा प्रयत्न जरी केला तरीसुद्धा आता संजय वाचणार असतो. आता तेथे ईश्वरी कशी धावून येते आणि ह्या राकेशचं रूप पाहते, कारण आता इकडे मामाची तर खूपच धडपड सुरू असते का अर्णव केव्हा ईश्वरीच्या घरी जाईल आणि ईश्वरीला समजावेल, कारण नक्की काहीतरी झाले असेल आणि आता ईश्वरीला खूप मोठा धक्का बसला असेल, म्हणून ईश्वरी आता अर्णवला भेटायला आली नसेल. परंतु आता आकाश जेव्हा इकडे हॉस्पिटलला आलेला असतो तेव्हा आता बाबांची तब्येत ही खूप नाजूक असते, म्हणून तो घाईने अर्णवला फोन करतो, परंतु अर्णव काही फोन उचलत नसतो, तो टेन्शनमध्ये असतो. त्यानंतर मात्र आता तो मामाला फोन करतो, आपल्या बाबांना. अविनाश मामाला फोन केल्यानंतर अविनाश मामा फोन उचलतात. तेव्हा आता फोन उचलल्यानंतर मात्र आता आकाश सर्व काही सांगतो की ईश्वरीच्या बाबाची तब्येत आता खूप क्रिटिकल आहे आणि घाईने बाबा तुम्ही हॉस्पिटलला या. आणि आता आकाशला हे माहिती झालेलं असतं की एक मोठा त्याला धक्काच बसलेला असतो की ईश्वरी जेव्हा म्हणते की आकाश सर आता इथे कशाला आलात, कारण अर्णव सरांनी तर माझ्या बाबांची अवस्था ही अशी केली. तेव्हा आता आकाश ईश्वरीला म्हणतो की हे बघ ईश्वरी, असे काही नाही, कारण अर्णव तुला भेटायला दुसरीकडे गेला होता, परंतु तू जे काही समजते ते चुकीचं आहे. अर्णव अगदी तिकडे आलाच नव्हता, मग तू असं का म्हणतेस? तर ईश्वरी आता तो व्हिडिओ लगेच आकाशला दाखवते. आकाशने तो व्हिडिओ बघितल्यानंतर त्याला तर धक्काच बसतो. तर आता ईश्वरी म्हणते की नाही, हे फक्त आणि फक्त अर्णव सरांनी केलेले आहे. म्हणून आता ईश्वरी शांत अगदी खूप रडत असते आणि नम्रताला अगोदर काही माहिती नसते. नम्रता आता तिच्या जवळ येते, कारण ईश्वरी आणि आकाश या दोघातच हे बोलणं झालेले असते. आणि आता नम्रता जेव्हा ईश्वरी जवळ येते तर ईश्वरीला ती म्हणत असते की ईशू अगं तू का रडतेस, आणि मला माहिती आहे की तुला अर्णव सरांची तू वाट बघत असेल, कारण आकाश सर आले तेव्हा कुठे मला अगदी आधार मिळाला आणि तुलासुद्धा आता अर्णव सर आल्यानंतर खूप अगदी म्हणजे थोडासा आधार मिळेल आणि अर्णव सर जेव्हा तुला आधार देतील तेव्हा तर खरंच तुला खूप वाईट वाटलेले आहे. त्यात म्हणजे बाबांची अवस्थासुद्धा ही अशी झालेली आहे, त्यामुळे ईशू तू काही काळजी करू नको, अर्णव सर लवकरात लवकर येतील. परंतु आता ईश्वरी म्हणलेले असते की अर्णव सरांची काय गरज आहे, ते आले किंवा नाही आले मला काय फरक पडतो. तर ईश्वरी जेव्हा ही सर्व म्हणते तेव्हा आता नम्रताला वाईट वाटतं. नम्रता विचार करते की ईशू असं का म्हणत असेल, नक्की काय झाले असेल. त्यानंतर आता डॉक्टरांनी चेक वगैरे केल्यानंतर आता जे काही मेडिसिन्स आहे तर ते आणण्यासाठी घाईने आता ईश्वरी बाहेर गेलेली असते. डॉक्टरांनी लवकरात लवकर ते इंजेक्शन आणण्यासाठी ईश्वरीला पाठवलेले असते. ईश्वरी घाईने आता इंजेक्शन आणण्यासाठी बाहेर जाते. आकाश आणि नम्रता तेथेच असतात. तर आता आकाशचं तर पूर्णपणे अगदी तो स्तब्ध झालेला असतो. एकतर ईश्वरीच्या बाबांची ही अशी अवस्था आणि त्यात म्हणजे आता अर्णववर आलेला हा आरोप, अर्णव कधीही असं नाही वागू शकत याची आता आकाशला पूर्णपणे खात्री असते.
नम्रतासुद्धा आता म्हणत असते की काहीतरी ईश्वरीचा गैरसमज होतो. आकाश सर, तुम्ही अर्णव सरांना काही सांगू नका. ईश्वरीचा गैरसमज दूर झाल्यानंतर आपण व्यवस्थित बोलूयात. तेव्हा आता आकाश म्हणतो की नम्रता, हे बघ, तू काही काळजी करू नकोस. जे काही लागेल ते सर्व काही अगदी मी म्हणजे व्यवस्थित तुला पाठिंबा देतो आणि पैशाची तू काही काळजी करू नको. बाबांचा जो काही खर्च होईल तो सगळं काही आम्ही करू, परंतु अर्णव सरांच्या विषयी ईश्वरीचा जो गैरसमज झालेला आहे तो आपल्याला अगोदर दूर करावा लागेल. त्यानंतर आता ईश्वरी बाहेर गेलेली आहे आणि आता आतमध्ये कोणी नाही या संधीचा फायदा घेऊन राकेश मात्र आता तेथे येतो आणि राकेश आता संजयजवळ येतो. संजयजवळ आल्यानंतर आता जेव्हा म्हणजे संजय हा शुद्धीवर अजूनपर्यंत काही आलेला नसतो, तर आता ईश्वरी औषध आणण्यासाठी जात असते आणि औषधं आणताना तेथे आता गणपती बाप्पाचं एक जे काही मूर्ती आहे तर ती ईश्वरीला दिसते. ईश्वरी घाईने देवाला हात जोडते आणि आपल्या बाबांसाठी देवाकडे प्रार्थना करते की हे बघ देवा, काही कर परंतु माझ्या बाबांना लवकरात लवकर बरं कर. ज्याने कोणी माझ्या बाबांची अशी अवस्था केलेली आहे त्याला मी नाही सोडणार. म्हणून आता ईश्वरी देवबाप्पाला हात जोडून खूप रडत असते आणि घाईने देवाला नमस्कार करून आता ती लगेच ते औषध आणण्यासाठी बाहेर जाते आणि औषध घेऊन ती आत येत असते. तोपर्यंत आता इकडे राकेश आतमध्ये घुसलेला असतो आणि तो संजयला म्हणत असतो की म्हाताऱ्या, तुला तर शेवटी जावंच लागेल, कारण आता कितीही अगदी मला ईश्वरीला माझं बनवायचं असेल आणि त्या अर्णवच्या विषयी आता ईश्वरीच्या मनात जर गैरसमज दूर करायचा असेल आणि कायमचं ईश्वरीचं आणि त्याचं नातं मिटवण्यासाठी तुला तर मरावंच लागेल, कारण मला ईश्वरी हवी आहे. ईश्वरीला मिळवण्यासाठी मी वाटेल तसं काही प्रयत्न करू शकतो, परंतु आता मी तुला नाही सोडणार. एकदा तू माझ्या हातातून वाचला, कारण मी तुझा ॲक्सिडेंट केला आणि त्याचं जे काही आरोप आहे ते अर्णववर आलेच पाहिजे. अर्णव राजशिर्के यामध्ये पूर्णपणे गुंतलेला हवा, म्हणून आता शेवटी तुला मरावं लागेल. आणि त्याच वेळेस आता संजयला शुद्ध येते. संजयला शुद्ध आल्यानंतर संजय राकेशचं चेहरा बघतो तर त्याला धक्काच बसतो, कारण आता खरं रूप जे काही आहे तर ते संजयसमोर आलेले असते. आणि संजय लगेच आता राकेशकडे पाहतो तर राकेश लगेच आता त्याची अगदी तोंड दाबून त्याला मारण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्याच वेळेस मात्र देवकृपेने आता ईश्वरी तेथे येते. आता ईश्वरी तेथे आल्यानंतर खूप मोठा आता हा ईश्वरीला धक्का बसतो. ईश्वरी म्हणते की कोण आहात तुम्ही, कोण आहात? म्हणून आता ईश्वरी घाईने अगदी त्यांचा पाठलाग करण्याचा प्रयत्न करते, परंतु राकेश मात्र आता तेथून फरार होतो. घाईने तो ईश्वरीला बाजूला ढकलतो आणि तेथून गायब होतो. आणि आता मात्र हा जो काही प्रकार आहे तो बघून सर्वांना धक्काच बसतो. तेव्हा आता आकाश मात्र राकेशच्या मागे पाठलाग करत पळत असतो. राकेश धूम ठोकतो आणि तेथून पळ काढतो. आता मात्र ईश्वरीला समजते की आपल्या बाबांना कोणीतरी मारण्याचा प्रयत्न करत आहे. तेव्हा आता संजयची अवस्था अजूनच क्रिटिकल होते. संजय खूप घाबरतो.
आता संजयचे ठोके आणखीनच वाढायला सुरुवात होते. ईश्वरी घाईने डॉक्टरांना बोलावते आणि हे बघा बाबा, काही काळजी करू नका, काही काळजी करू नका म्हणून आता ईश्वरी खूप बाबांना आधार देत असते. तेव्हा संजय खूप घाबरलेला असतो आणि संजय आता राकेशकडे बोट दाखवण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु राकेश मात्र तेथून पळून गेलेला असतो. संजयला काही व्यवस्थित सांगता येत नाही की ईश्वरी राकेश या सर्वामागे आहे, कारण संजयने सर्व काही आपल्या डोळ्यांनी पाहिलेलं असतं की आता राकेश आपल्याला मारण्याचा प्रयत्न करतोय. यात अर्णवची काही चूक नसताना आता जे काही आरोप अर्णववर येतील त्यात मात्र आता मला काहीतरी करावे लागेल म्हणून संजय ईश्वरीला सांगण्याचा प्रयत्न करतो, परंतु त्याला काही बोलता व्यवस्थित येत नाही. त्याची अवस्था खूप क्रिटिकल होते. तर ईश्वरी खूप रडत असते. ईश्वरी म्हणते की नक्की बाबांच्या जीवाला धोका आहे आणि हे कोण करत असेल. परंतु आता ईश्वरी विचार करते, आता जो काही माणूस मारायला आला होता तर तो राकेशजींसारखाच दिसत होता. तेव्हा आता संजय तिला खुणावून तेच सांगण्याचा प्रयत्न करतो की अगं तो नराधम राकेशजीच आहे. आता मात्र ह्या राकेश या ईश्वरीला त्याच्या जे काही आयुष्यातून जर आपल्याला वाचवायचं असेल तर आपल्यालाच काहीतरी आता करावे लागेल म्हणून संजय आपल्या मनात खूप असा स्वतःला दोषी मानत असतो. संजयला इतकं वाईट वाटतं कारण आपण ईश्वरीचं आयुष्य बर्बाद करायला निघाला होतो. राकेश चांगला व्यक्ती नाही, तो आपल्याला आपल्या जीवावर उठला तर तो ईश्वरीची काय अवस्था करू शकतो. म्हणून आता ईश्वरी आणि राकेश या दोघांचं लग्न थांबवण्यासाठी मलाच काहीतरी पाऊल उचलावं लागेल, परंतु त्या अगोदर माझी अवस्था अशी झालेली आहे आणि आता तो राकेश मला कोणत्याही परिस्थितीत मारायला येऊ शकतो याची भीती मात्र आता संजयला झालेली असते. म्हणून तो आता ईश्वरीला म्हणतो की काही कर, परंतु अर्णवच्याबद्दल जो काही गैरसमज करून घेतलेला आहे तर मला अर्णवची माफी मागायची आहे. म्हणून आता अर्णवला तो बोलवण्याचा खूप प्रयत्न करत असतो, परंतु ईश्वरीला काही समजत नाही आणि आकाश मात्र तेथे असतो. तर आता अर्णवचे जे काही माफी त्याला मागण्यासाठी तो आकाशला खुणावतो की अर्णव सरांना किती काही करून इकडे पाठवून द्या, मला त्यांची माफी मागायची आहे, असे संजय आता आपल्या मनात बोलत असतो, कारण त्याला बोलता येत नाही. परंतु आता मात्र आकाशला सुद्धा काही कळत नसतं. आकाश घाईने आता घरी जेव्हा फोन करतो, परंतु ईश्वरी म्हणते की नाही आकाशजी, अर्णव सरांना फोन करून येथे बोलवण्याची काही गरज नाही. तेव्हा संजय म्हणतो की ईश्वरी तू शांत हो. आता संजय खुणावून ईश्वरीशी हे बोलण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु आता ईश्वरीला काही कळत नसते. आता मात्र अर्णव जेव्हा येथे येईल तर संजय मात्र अर्णवची माफी मागून आता ईश्वरीचा हात अर्णवच्या हातामध्ये कसा देतो आणि ईश्वरीचा जो काही गैरसमज अर्णव सरांच्या विरुद्ध झालेला आहे तो सुद्धा संजय कसा दूर करतो हे पाहणं अगदी असं रोमांचक ठरणार आहे. आता ईश्वरीच्या मनात जो गैरसमज अर्णवच्याबद्दल झालेला आहे तर तो मात्र आता कसा दूर होईल आणि राकेशचा खरा चेहरा ईश्वरीसमोर कसा येईल? अंजली ही राकेशची बायको आहे आणि राकेश हा दुसरा तिसरा कोणी नसून हा अंजलीचा नवरा असल्याचं सत्य लवकरच आता ईश्वरीसमोर कसे येते हे पाहण्यासाठी आता आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.